नमस्कार, आज आपण बघणार आहोत पहिलं प्रेम. जन्माला येताना श्वास होता पण नाव नव्हतं. मरताना भले श्वास नसेल पण नाव मात्र प्रत्येकाच्या हृदयात कोरलेलं असलं. जगणं म्हणजे खरं जगणं. त्याच्या बोलण्याचा तो शेवट होता आणि जणू माझ्या जीवनातील सुरुवात. पहिल्याच नजरेत त्यांनी मला आपलंसं करून घेतलं होतं. त्याचा तो गौरवर्ण, सिंहासम स्वाभिमानाने भरलेला तेजस्वी चेहरा, त्याच्या बोलण्यातली करारी बाण, हिमालयासारखी उंची, चमकत्या डोळ्यातली कर्तृत्वाची झगझग, बलशाली शरीर, वक्तृत्व तर असे जणू शब्दांचे निर्माते तेच असावेत. त्याच्या पहिल्याच लेक्चरमध्ये मी मनोमन माझं सर्वस्व देऊन बसले होते. माझा कुणी जीवनसाथी असेल तर फक्त हेच. त्यांना बघताच मला माझ्या त्या स्वप्नांची आठवण झाली जे मला रोज रात्रीला छळायचे. एका पांढऱ्या शुभ्र घोड्यावर स्वार होऊन माझ्या भेटीसाठी आतुर होऊन येणारा तो राजकुमार. राजकुमार राज्यातून येत असताना त्यांच्यावर फुलांचा वर्षाव चालू आहे. काही लोक सन्मान म्हणून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालत आहेत आणि अचानक एक माळ माझ्या हातात आली. मी ती गळ्यात टाकली आणि ते माझ्या गळ्यात टाकणार तेवढ्यात गुणगुण ए गुणगुण अचानक ज्योतीने दिलेल्या आवाजाने मी भानावर आले होते. प्रोफेसर अगदी होतेच तसे. कुठलीही मुलगी त्यांना पाहिल्यावर त्यांच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही असं त्यांचं चारित्र्य, प्रेमळ वागणं, मधुर वाणी आणि नेहमी शांत प्रसन्न मुद्रा असणारे. पण तत्वांच्या बाबतीत मात्र फारच स्ट्रिक्ट होते. त्यांना वेळ न पाळणारे लोक बिलकुल आवडायचे नाही. कुणाबद्दल वाईट बोललेले पण नाही चालायचं. ते म्हणायचे, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणारा कोल्हा आयुष्यभर जंगलातील सदस्य म्हणून राहणार आणि राजा बनणार तो फक्त सिंह, जो कोण काय म्हणतो त्याच्याकडे लक्ष न देता नवीन आव्हान स्वीकारतो, जो ठाम असतो स्वतःच्या निर्णयावर, जो जगतो फक्त स्वतःच्या हिमतीने आणि मस्तीने. ज्योतीने जोरात चिमटा काढला आणि माझ्या विचारांची शृंखला तुटली. सहसा असं काय हे दुखतंय ना? मग मी काय वेडी आहे का? तुला एवढा आवाज देऊन पण तू मला दादच नाही देत. ज्योती माझी बालपणीची मैत्रीण. माझ्या मनात काय चाललंय हे तिला लगेच कळलेलं असावं म्हणून की काय ती माझ्याकडे संशयक नजरेने बघत होती. काय झालं? असं का बघतेस? मी तिला विचारलं. एवढ्या लवकर असं चाललं चांगलं नव्हे. आज पहिलाच दिवस आहे कॉलेजचा. अगं अगं तसं काही नाही म्हणत मी तिला नाकारलं होतं. आज कॉलेजला जायला जरा उशीरच झाला होता म्हणून आम्ही दोघी घाईघाईने निघालो होतो, कारण लेक्चर त्यांचं असायचं. कसंबसं आम्ही कॉलेजमध्ये पोचलो. आम्ही पोचता पोचतो तोच प्रोफेसर वर्गात आले होते. सगळा वर्ग शांत. एरवी मोबाईलमध्ये असणारे दोनशे वीस डोळे फक्त प्रोफेसरांकडे होते. प्रत्येकजण त्यांना ऐकण्यासाठी उत्सुक असायचा. त्यांनी बोलायला सुरुवात केली आणि इकडे माझ्या हार्टबीटची स्पीड वाढायला लागली. त्यांनी शिकवायला सुरुवात केली. आजच्या कवितेचं नाव होतं प्रेमाचा गुलकंद. प्रेम म्हटलं तसं सर्वांचेच कान टवकारले गेले. सगळेजण मन लावून ऐकत होते. काय कल्पना होती ती. दोन जीवांचे एकमेकांकडे पाहणे म्हणजे प्रेम नाही, दोन जीव वेगळे नसणे म्हणजे प्रेम. वेली झाडांशी एकजीव होते ते खरे प्रेम. पृथ्वी सागरात एकरूप होते ते खरे प्रेम. सुखासाठी निखळ हृदयाची भरती आणि दुःखासाठी ओहोटी म्हणजे खरं प्रेम. शेवटपर्यंत तव्यावर भाजलेल्या जाणाऱ्या दवबिंदूचे निभावलं ते खरे प्रेम.
प्रेमात मर्यादा नसते, भय नसते, अपेक्षा नसते. असते ती फक्त जाणीव. न बोलताही एकमेकांच्या मनातील भाव कळतो. हे ऐकल्यावर मी तर थक्कच झाले. आणि त्यांना कसं कळलं? ते माझ्याबद्दलच बोलत असतील का? क्लास संपला तसं मी न राहून सरांना गाठलं खरं, पण अचानक ते समोर आल्यानंतर काय बोलायचं तेच मला सुचेना. अगं बोल ना, काय झालं? ते मला म्हणत होते, परंतु मला तर काहीच सुचत नव्हते. रस सर, तुम्ही खूप छान शिकवता. प्रत्येक शब्दाला एक वेगळी धार असते. काहीतरी करून दाखवण्याची हिंमत निर्माण होते. आणि तुमची ती फेसबुकवरील कविता देखील वाचली. मनातील गोष्ट करायला मिळणं म्हणजे खरं जगणं जगणं. अस्तित्व निर्माणासाठी लढणं म्हणजे खरं जगणं. स्वप्नांना रस्त्यात उतरणं म्हणजे खरं जगणं. आणि प्रत्येक श्वासात सामर्थ्य असणं म्हणजे खरं जगणं. त्यानंतर त्रास देणाऱ्यालाही सहज माफ करणं म्हणजे खरं जगणं. आणि स्वतः पुढे जाऊ नये इतरांसाठी थांबणं म्हणजे खरं जगणं. आपल्यावर हस हसणाऱ्यालाही स्मित देणं म्हणजे खरं जगणं. आणि मृत्यूलाही आपलंसं करून घेणं म्हणजे खरं जगणं. कसं काय सुचतं तर तुम्हाला? मी जेव्हापासून वाचलंय मी तुमची खूप मोठी फॅन झालीय. अगं थांब थांब, श्वास तर घे. आधी मला सांग, तुला काय चहा प्याय प्यायची का माझ्याकडून? तू एवढी बोलली म्हणजे नक्कीच काहीतरी असणार. हाहा नाही हं सर, असं काही नाही. जे वाटलं ते सांगितलं. आणि मला पाहिजे असेल तर मी मागवून घेईल. अल्लड आवाजात मी बोलले. ज्योती तर माझ्याकडे अवाक होऊन पाहत होती. मी एवढं कसं काय बोलू बोलत आहे. प्रोफेसर हसले आणि हसत हसत एक आल्हाद एक प्रेमळ कटाक्ष टाकत thanks म्हणाले आणि निघून गेले. ते असेच विनोदी, आत्मस्तुती आणि परनिंदा यापासून योजनं दूर होते. ते मानायचे की आत्मस्तुतीने माणूस पोकळ बनतो. त्याला नेहमी गरज पडते ती दुसऱ्याच्या मताची. ज्यामुळे इशाऱ्यांवर चालणाऱ्या मोठ्या बाहुल्यांपेक्षा स्वतःच्या मर्जीने जगणारी मुंगी श्रेष्ठ. सहा महिने लोटले होते. फर्स्ट सेमिस्टर संपले होते आणि मी मराठी विषयात पंच्याण्णव मार्क्स घेऊन टॉप केले होते. आणि ठरल्याप्रमाणे सरांकडून मला ट्रिक ट्रीट मिळाली होती. त्या ट्रीटपेक्षाही मला महत्त्वाचं होतं की ते म्हणजे सरांसोबत निव्वळ वेळ. या मधल्या काळात बरंच काही घडून गेलं होतं. ते आता माझ्यासाठी हृदयातील प्रोफेसर बनले होते. आम्ही कळत नकळत एकमेकांच्या अगदी जवळ आलो होतो. मी नसेल तर ते ज्योतीला खूप काळजीपूर्वक हमखास विचारणार, गुणगुणची तब्येत तर ठीक आहे ना? आणि ते नसतील तर मला तर एक सेकंदसुद्धा महिन्यासारखा वाटायचा. त्यांच्या बाबतीत तर काय बोलणार, माझंच काय सगळ्यांनाच ते नसताना कॉलेजला पण यायची इच्छा व्हायची नाही. बाकीच्या लेक्चरला वीस पंचवीस जण असणार, पण प्रोफेसरांच्या लेक्चरला हॉलमध्ये बसायला जागा मिळायची नाही. सिलॅबस संपताना त्यांनी अनाउन्समेंट केलं होतं की माझ्याकडून मराठीमध्ये टॉप करणाऱ्याला डिनर असेल आणि म्हणूनच मी दिवस-रात्र मेहनत करून ही ट्रीट मिळवायची हे मनोमन ठरवलं होतं. उद्या माझं स्वप्न सत्यात उतरणार होतं. पण आजची रात्र ती कधी संपणार, काय होत होतं कुणास ठाऊक. काहीच कळलं नव्हतं. कधी उद्याची संध्याकाळ होते असंच वाटत होतं. प्रत्येक क्षण एखाद्या जन्मासारखा वाटत होता. अगदी आतुर झाली होती मी. मग शेवटी पेन घेऊन डायरीमध्ये लिहायला सुरुवात केली. आणि चांदण्या रात्रीत आज माझी पहाट सजली. आणि अंधाऱ्या या वाटेवरती शुभ्र बकुळी कशी बरसली. का नियती मग मृदुगंध मातीत जाताना मनात बसवते? दोन जीवांच्या आतुर मिलनास नखशिखांत तरसवते. जे हृदयातील प्रोफेसरांबद्दल वाटत होतं हे सगळं लिहून काढलं. मनावरील भार हलका झाल्यासारखं वाटलं. लिहिता लिहिता कधी झोप लागली कळलंच नाही. आणि इकडे प्रोफेसरांना झोप लागत नव्हती कारणही तसेच होतं. एव्हाना त्यांच्याही लक्षात आलं होतं की गुणगुण काय विचार करत आहे. तशी तीही अतिशय सुंदर, गुणी, श्रोतनी, गंगेची प्राजळता, चंद्राची शीतलता असणारी. तिची जिद्द नक्कीच त्यांना आवडली होती. महत्त्वाकांक्षी, जे ठरवलं होतं ते मिळवणारी. एक जीवनसाथी म्हणून अजून काय हवं होतं? She was just beauty with brain. घराची परिस्थिती जेमतेम असल्यामुळे तिला बऱ्यापैकी गोष्टींची जाणीव होती. मेहनत भरपूर करायची. फर्स्ट इयरला असूनही तिची मॅच्युरिटी एखाद्या गृहिणीप्रमाणे होती. परंतु ज्या विद्यार्थिनीला मी शिकवतो तिच्यासोबत असला प्रकार हे त्यांच्या तत्वात न बसणारं होतं. पण कितीही नाही म्हटलं तरीही अवघ्या सव्वीस वर्षात त्यांनी ही नोकरी, हे पद, ख्याती कमावली होती. अजून लग्नाचा विचारही नव्हता. पण कधीतरी कुणाशी तरी करायचं. मीही का नको? बाहेर मस्त विजा चमकायला लागल्या आणि पावसाच्या सरींनी या विचारात भर घातली. गरम गरम चहा बनवण्याची प्रोफेसरांना खूप जास्त आवड होती. त्यांनी गॅस पेटवला. एक पातेले धुवून घेऊन गॅसवर ठेवले आणि त्यात चहापत्ती, अद्रक आणि मस्तपैकी मलाईदार दूध टाकले. अद्रकने कडकपणा वाढवला होता. अगदी तीन पाच मिनिटांतच चहा उकळायला लागला. चहाचा सुवास आता सगळ्या घरात पसरला होता. त्यांना गिफ्ट म्हणून मिळालेल्या गुणगुण कपात तो चहा टाकला. हो, गुणगुण कप तिने वाढदिवसाला दिलेला कप होता. त्या कपात चहा ओतून फ्लॅटमध्ये आवडीच्या ठिकाणी म्हणजेच खिडकीजवळ येऊन प्रोफेसर उभे राहिले. काचेवरील ओघळणाऱ्या त्या सरी, मस्तपैकी होणारी रिमझिम बरसात प्रोफेसरांना अजून कन्फ्यूज करत होती. तेवढ्यात त्यांनी बघितलं, एक माशी कपात पडली. तिला बघून त्यांनी कप लगेच बाजूला ठेवला आणि बाहेर बघू लागले. मूड घालवला म्हणून आज माशीवरती ते रागावलेही होते आणि त्याची त्यांना कीवही वाटत होती की किती मजबूर आहे ही, ठरवूनसुद्धा बाहेर पडू शकत नाही. आणि लगेच त्यांच्या डोक्यात ट्यूब पेटली. त्यांचंच वाक्य त्यांना आठवलं, प्रेम तुम्हाला मजबूत बनवत असेल तर ते शस्त्र आहे आणि जर ते तुम्हाला कमकुवत बनवत असेल तर ते कीड.
चहा इतका सुंदर असूनही, मूड एवढा भारी असूनही चव न घेता ठेवून द्यावा लागला कदाचित. तसंच आपलंही होईल. एवढ्या सगळ्या चांगल्या गोष्टी असूनही एक कळकच आपल्याला सर्वांपासून दूर करेल. तर मग ठरलं, उद्या तिला समजावून सांगायचं आणि एक गोड स्वप्न म्हणून हे सगळं विसरून जायचं. आत्ताशी कुठे जरा हलकं वाटायला लागलं आणि विचार करता करता सोफ्यावर त्यांना कधी झोप लागली कळलंच नाही. संध्याकाळी पाच वाजले होते. फक्त एकच तास बाकी होता. सहा वाजता कोकण किनारा हॉटेल मध्ये भेटायचं ठरलं होतं. त्याप्रमाणे नेहमी दहा मिनिटांत तयार होणारी गुणगुण आज मात्र एक तास झाला तरी एकाच प्रश्नावर होती. नक्की चांगला दिसेल का ना हा ड्रेस? त्यांना आवडेल का सांग ना ज्योती, प्लीज. अहो अगं हो, तसंही तुम्ही कुठे सजावटीला बघणार आहेत. तुम्ही तर मनाच्या शृंगारवाले लोक असं म्हणत ज्योतीने टोमणा मारला. ए नाही हं, तसं काही नाही. बरं सोड, प्लीज सांग ना चांगला वाटेल ना? त्यांना आवडेल का नाही ड्रेस? असं म्हणत दहा दहावर ड्रेस तिने बदलला होता हे ओळखून ज्योतीने तिला वेळेची जाणीव करून दिली. पावणेसहा झाले. त्या क्षणाची तू कालपासून वाट पाहत आहे आणि आता त्यांना उगाचच तरसणार आहेस. अरे देवा, खरंच की. असं म्हणत घाईघाईने मी घरातून निघाले आणि त्यांना अर्ध्या तासात गेल्यावर कॉल केला. त्यांनी कॉल उचलला. हो मी पोहोचतेय, आता रस्त्यात आहे, आलोच असं म्हणत त्यांनी बाय न म्हणताच कॉल कट केला. मी साडेसहाला हॉटेलमध्ये पोहोचले होते. हॉटेलचे नावच कोकण किनारा. तिथे कोकणाचा फील होता. थंडगार वारा, आजूबाजूला हिरवागार वातावरण. मस्त लॉनवरती फिरले. काय बोलायचं याची रंगीत तालमी लय झाली होती, पण आता मात्र असह्य झालं होतं. दोन कॉल केले तरीही काही उत्तर मिळत नव्हते. आता सात वाजून दहा मिनिटं झाले तरी त्यांचा रिप्लाय नाही हे बघून मी अजूनच अधीर झाले आणि रागही येत होता. यायचंच नव्हतं तर मग मला हो तरी कधी कशाला म्हटले? आधीच नाही म्हणायचं की. विनाकारण माझ्यासारख्या एकट्या मुलीला असं सोडून कुठे गेलेत कुणास ठाऊक. हे शोभतं या यांच्यासारख्या जबाबदार माणसाला? सव्वासात झाले की अचानक मिले हो तुम हमको त्यांच्यासाठी लावलेले खास रिंगटोन वाजले आणि त्यांचाच कॉल होता. अल्लड आवाजात मी बोलले, हॅलो. परंतु तिकडून एका अनोळखी व्यक्तीचा आवाज होता. कोण आहेत माहीत नाही, परंतु त्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला.
आणि कॉल लिस्टमध्ये तुमचा नंबर मिळाला. खूप जास्त रक्त वाहतंय आणि त्यामुळे कुणीही जवळ यायला तयार नाही. लवकरात लवकर आलात तर बरं राहील. काय होतंय हे कळायच्या आतच देवाने बुद्धी दिली की मी ज्योतीला सांगितलं आणि सगळ्यांना.
सगळ्यांना बोलवून घेतलं. रस्त्याने एकटीच पळत होते. कुणाचीही पर्वा न करता बिनधास्त पळत होते. पाच मिनिटंसुद्धा एक काळ असल्यासारखे वाटत होते. तिथे पोहोचले आणि त्यांना पाहिलं. आता मात्र माझी शुद्ध हरपली आणि काय होतंय ते कळायच्या आतच मूर्छित होऊन मी धाडकन जमिनीवर कोसळले. जाग आली तेव्हा मी एका रंगहीन भिंती असणाऱ्या हॉस्पिटलच्या बेडवर होते. माझ्याच बाजूला ज्योती बसलेली होती. तिला अपेक्षित प्रश्न मी नजरेने विचारला होता. तिने देखील एकही शब्द न बोलता तिच्या डोळ्यातील बाष्पांनी मला उत्तर दिले की तशी मी
ओरडले. माझ्या आनंदाने आणि जगण्याचे कारण हरवले होते. हृदयातील प्रोफेसर आता अस्तित्वात नव्हते. तेही माझ्यामुळेच ना? मी त्यांना कॉल केला असता ना त्यांनी उचलला असता ना हे सगळं घडलं असतं. याला मीच सर्वस्वी जबाबदार होते. पण हे माझ्यासोबत का? देवा, मला कधीच हवं ते दिलं नाहीस, एवढी रे काय माझ्याशी दुश्मनी? आता गुणगुण गुणगुणायची, परंतु ते सर्व विरहीतील वेदना, दुःख, लाचारी अगदी नकारात्मक गुणगुणायची. तिचे लिखाण देखील बदललं होतं. काळ बदलला, वेळ बदलली, नियतीने सारे खेळ बदलले. निसर्ग हसला, ऋतूही बदलली. आणि माझीच का मग मी मग केली उपेक्षा. आयुष्यभराची दिली प्रतीक्षा. मरण येत नाही म्हणून जगायचं असंच ठरवून ती दिवस काढत होती. ती अचानक पंधरा दिवसांनी प्रोफेसर तिला स्वप्नात भेटले. हसत हसत ते बोलत होते, गुणगुण ऐकून घे, शरीरावरती बंधनं फार असतात. म्हणूनच कदाचित मी तुझा अस्वीकार केलाही असता. परंतु मी तुझं हृदय तोडावे हे नियतीला देखील मान्य नसावं आणि म्हणूनच तर हे सगळं घडलं. एक सांगू, मी जरी नसलो ना तरी तुझ्या हृदयात छोटीशी जागा माझ्यासाठी असू दे. अचानक मला जाग आली. आणि एक नवी पहाट झाली होती माझ्या जीवनातही. आता माझे शब्दही बदलले. येईल परत जीवनी मग तो. ओढ एक ती मनी लागते. हळूच हसते स्वप्नी मग मी. स्वप्नातही अलगद जपते. स्वप्नी मजला रोज दिसे तो. गाली अगदी हळूच हसे तो. आणि शेवटी मी ज्योतीला भेटून सगळं सांगितल्यावर ती बोलली, गुणगुण बघ ना, हृदयातील प्रोफेसर हृदयातच झाले ना. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.